नमस्कार, आपण पाहत आहात Vedha Majha News. Pimpalgaon police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री प्रकाश काळे व त्यांच्या टीमचा जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या हस्ते गौरव. नातूनेच केला आजीचा खून, तपास फक्त 4 तासात. 4 तासात गुन्हेगार जेरबंद केल्याबद्दल पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव पोलीस स्टेशनचे नवीन रुजू झालेले शिस्तप्रिय सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश काळे व उपनिरीक्षक श्री अमोल पवार यांनी 302च्या गुन्ह्याची 24 तासात यशस्वी उकल केल्याबद्दल जिल्हा पोलीस अधीक्षक श्री महेश्वर रेड्डी यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री प्रकाश काळे यांच्या मार्गदर्शनाखाली या गुन्ह्याची यशस्वी उकल केल्याबद्दल PSI Shri Amol Pawar, police उपनिरीक्षक परशुराम दळवी, पोलीस कर्मचारी रवींद्रसिंग पाटील, शांतीलाल पगारे, मुकेश लोकरे, योगिता चौधरी, जितेंद्र पाटील, अभिजित निकम, प्रशांत पाटील, पंकज सोनोने, दीपक आहिरे व अमोल पाटील यांच्या पथकाने करण्यात आला. वरील गुन्हा 24 तासात सिद्ध करीत आरोपीला अटक केल्याबद्दल जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांच्या हस्ते शुक्रवारी 17 तारखेला जळगाव येथे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रकाश काळे व सहकाऱ्यांचा सन्मानपत्र देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. त्यांच्या या कार्याचे पिंपळगाव हरे परिसरात कौतुक होत आहे.